Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. देशाच्या विकासासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच पर्याय आहे. त्यामुळे त्या त्या राज्यातील जनतेला वाटलं की आपल्या राज्यातही मोदीचं सरकार यावं. त्यामुळे जनता विकसित भारतासह विकसित राज्यासाठी त्यांना साथ देत आहे. हेच या जनमतातून दिसून येत असल्याची प्रतिक्रिया भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी बोलताना व्यक्त केली आहे. जम्मू काश्मीरसह हरियाणातील भाजपाच्या विजयी घोडदौड बाबत ते बोलत होते. रायगड जिल्हा परिषदेचे माजी शिक्षक व आरोग्य सभापती आणि माणगावचे नगराध्यक्ष नामदेव पवार हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते जितेंद्र आव्हाड यांची नुकतीच मुंबई येथे भेट घेऊन याबाबत सविस्तर चर्चा सुरू केली आहे. या भेटीत ते मंत्री आदित्य तटकरे यांचा बालेकिल्ला असणाऱ्या श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून ते इच्छुक उमेदवार असल्याचं म्हटलं जात आहे. महाराष्ट्र शासनाच्या निर्देशनानुसार शालेय स्तरावर विविध क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात येत आहे. त्यानुसार नुकतंच भिवंडी महानगरपालिका क्षेत्रातील शालेय विद्यार्थ्यांकरिता भव्य अशा बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन केलं होतं. स्वर्गीय राजे या गांजगी सभागृहात या ठिकाणी झालेल्या बुद्धिबळ स्पर्धेचा शुभारंभ आयुक्त अजय वैद्य यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. या स्पर्धेमध्ये 14, 17 आणि 19 या तीन वयोगटामध्ये स्पर्धा खेळवण्यात आल्या. यासाठी भिवंडी शहरातील 50हून अधिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातील 550 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. गेल्या 5-6 वर्षापासून राजकारणापासून दूर असलेल्या काँग्रेसच्या नेत्या प्रिया दत्त या पुन्हा एकदा पक्षात सक्रिय झाल्याचं दिसतंय. वांद्रे पश्चिम विधानसभेसाठी प्रिया दत्त यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. या ठिकाणी भाजपाचे आशिष शेलार हे प्रतिनिधित्व करत आहे. त्यामुळे वांद्रे पश्चिम मधून हाय व्होल्टेज लढत होणार हे जवळपास निश्चित झाल्याची माहिती आहे. सन 2019 सालच्या लोकसभेच्या निवडणुकीत प्रिया दत्त यांचा पराभव झाल्यानंतर पुढील 5 वर्ष त्या कुठल्याच कार्यक्रमात दिसल्या नव्हत्या. यंदाच्या लोकसभेसाठी त्यांच्या नावाची चर्चा सुरू असताना त्यांना तिकीट नाकारण्यात आलं आहे.
नाशिक येथून मनुदेवीच्या दर्शनासाठी चाललेल्या चार चाकी वाहनाचा अपघात झाला. त्यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी आहे. सदर भाविक नाशिक येथून मनुदेवी येथे जात असताना त्यांच्या गाडीचा टायर फुटल्याने हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. चोपडा उपजिल्हा रुग्णालयात 3 मृतांना आणण्यात आले आहे, तर एक जण जखमी अवस्थेत आहे. जखमींवर उपचार सुरू आहे, अशी माहिती उपअधीक्षक डॉक्टर सुरेश पाटील यांनी दिली आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. खानदेश कुलस्वामिनी श्री एकविरा देवी मंदिरात आज नवरात्रीच्या 5व्या माळीनिमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी एकविरा देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने कुमारिका पूजन करण्यात आले. तसेच मंदिरात नवस फेडण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. महाराष्ट्रासह गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातून भाविक नवस फेडण्यासाठी दाखल झाले होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाची बोलणी सुरू आहे. ही सगळी चर्चा सुरू असताना भाजप खासदार नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. नारायण राणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वर्षा बंगल्यावरील भेटीनं या चर्चांना उधाण आलंय. तर निलेश राणे पक्षात आल्यास सेनेची ताकद त्यांच्या मागे उभी करणार अशी प्रतिक्रिया मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. त्या पाठोपाठ आता राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनीही यावर प्रतिक्रिया देत आपले मत व्यक्त केलंय. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच राजकीय पक्षांनी मोठी तयारी सुरू केली आहे. मात्र निवडणुकांचं बिगुल वाजण्याच्या सर्वजण प्रतीक्षेत आहेत. राजकीय पक्षांनी देखील मोठी तयारी सुरू केली आहे. सभा दौरे, पक्षांतर, भेटीगाठी, उमेदवारांची चाचपणी देखील सुरू आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवडणुकीबाबत मोठं वक्तव्य केलंय. 2-4 दिवसात आचारसंहिता लागणार आहे. तुम्ही निवेदन दिल्यावर ती कामं मार्गी लावणं अवघड आहे, असं अजित पवार यांनी म्हटलंय. या निवडणुकीचा कल समोर आला असून हरियाणामध्ये भाजप आघाडीवर दिसून येत आहे.
तर जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स आघाडीवर आहे. मात्र या निवडणुकीत नक्की कोण बाजी मारणार याचं चित्र सायंकाळपर्यंत स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीच्या निकालावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय. मोदींची कृत्रिम हवा आता संपुष्टात आहे. भाजप आणि मोदींचा मुखवटा उतरलाय असं त्यांनी म्हटलंय. तर हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस सत्ता स्थापन करणार असा विश्वास देखील संजय राऊतांनी व्यक्त केलाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.